हा पैंतीस सत्तर अस्सी पचासी नब्बे ब्यासी सौ पाँच ब्यासी सौ दस पंद्रह बीस पच्चीस तीस पैंतीस चालीस बयासी चालीस हो गए पीछे मामा। बयासी सौ पाँच दस पंद्रह बीस पच्चीस तीस बयासी सौ पैंतीस बयासी सौ पैंतीस रुपया तीन महादेव पक्षी।
मी नाही इथं गाडी लावली तो ऐकून एकही गाडी नव्हती लाईनला या. एकही गाडी नव्हती एक देखील.
एक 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 ब्यासी ग्यारह हा पंधरा हा बीस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास बयासी सौ पचास रुपया तीन संत भगत। ए, भारत का
शेतकरी मित्रांनो, आठ हजार दोनशे पस्तीस रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
आज कापा कापी
शेतकरी मित्रांनो, आठ हजार दोनशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
असंच काय सब सारखे.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. पहिल्या क्वाल पहिल्या लॉटला सात हजार सातशे रुपये इतका दर दिला आहे, तर दुसऱ्या लॉटला आठ हजार दोनशे पन्नास रुपये इतका दर दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आठ हजार दोनशे साठ रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
बयासी पचास है पचपन बयासी सौ पचपन रुपया तीन फोरवाल दी मादल गाव है।
शेतकरी मित्रांनो, आठ हजार दोनशे पंचावन्न रुपये नंबर एक क्वालिटी कापूस.
एक्याऐंशी उन्यासी ब्यासी हा ग्यारह हा पंधरा बीस हा पच्चीस हा तीस हा पैंतीस बयासी सौ पैंतीस हा तीस हा पैंतीस हा चालीस के पचास।
शेतकरी मित्रांनो, आठ हजार दोनशे पन्नास रुपये नंबर एक क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये आठ हजार एकशे पाच रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे पस्तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे ऐंशी रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार पंच्याऐंशी रुपयांचा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची सहावी सातवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे रुपयांचा सुपर फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे पन्नास रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे मानवतची, त्यामध्ये आठ हजार एकशे पासष्ट रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे चाळीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार एकशे सत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे पुढची पावती आहे, त्यामध्ये आठ हजार दोनशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.